नमस्कार भावांनो बहिणींनो, आज काय कामं झाले नाही. आता रविवार असल्यामुळं लय थंड्याखाली कामं चाललेत. आता नाश्ता पाणी बनवून दिलाय. आता लेकराचे नाश्ते पाणी झालेत आणि तरी पण मसुराची डाळ बनवली आणि पोळ्या बनवून घेतल्या. आज लय उन्हाची गरमी होती, त्याच्यामुळं आज लवकरच स्वयंपाक आवरून घेतला. आणि अशा पण शिल्लकच्या साफसफाया करायच्यात घरातल्या, तर म्हणलं पण अजून हरसूचे पप्पा काय कामाला गेले नाही, ते झोपेलेत. म्हणलं मग जाऊ दे आता, नंतर ते गेल्यावर करीन आणि उशीर झाला तर मग पुढच्या रविवारी घराची साफसफाई करून घेईन. थोडे थोडे कामं आज करून घेते आणि कामं काय घरातले झाले नाही. आणि इथं खाली घर बांधणं सुरू आहे, तुम्हाला तर सांगेलच आहे. तर मग मशनरी चालू आहे, तर ती आवाज येतोय खट खट लय आवाज येतोय. तर आता म्हणलं आपण भांडे घासायचेत, अजून कपडे धुवायचेत. अर्धे कपडे धुतले तर अर्धे राहिलेत, तर आता धुवूनच घ्यायचेत. पण म्हणलं आधी हेडो काढून ठेवा, म्हणजे उशीर होतोय आपल्याला हेडो जायला. आणि आज तरी पण लेकरं आज लवकरच उठले होते. आता हरसूचे पप्पाला आज जायचं आहे उशिरा कामाला, रविवार असल्यामुळं. मग नाश्ता केला आणि झोपेलेत ते आता. आता उठतील. तर आज काय घर साफ करायचं आज काय होणारच नाही, का दर दिवस लवकर जाते आणि आज काय लवकर गेले नाही. मग म्हणलं जाऊ दे आता पुढच्या रविवारी करीन घर साफ. आणि मधात काय साफसफाई करणं होत नाही. खाली काम चालू आहे, त्याच्यामुळे एवढी धूळ आली होती, लय धूळ होती. का हो छकू, किती धूळ होती? खूप होती ना. तर म्हटलं आता घ्यावा साफसफाई करून. आंघोळी झाल्यात आता लेकराच्या, सगळ्याच्या आंघोळी झाल्यात आता. हरसूचे पप्पाची पण झाली. आता कपडे धुवून धावून घ्यायचेत. आता आमची छकू बाळूचं चाललंय हसणं. वाटत असन मम्मी किती बोलती, त्याच्यामुळं आमची छकू हसत असन मला नाही का. तर म्हणलं म्हणून आज कामं म्हणजे खूप कामं आहेत मला. भांडे गिंडे घासून घ्यावं लागन आता. आज बनवली तिघा माय लेकरापुरताच स्वयंपाक केलाय. आज काय हरसूचे पप्पा रविवार असल्यावर घरी काय जेवत नाहीत, म्हणजे उशीर होतोय त्यायला. तर मग ते काय मसुराची डाळ खात नाही, तर मग मी मसुराचीच डाळ बनवली. छकूला पण लय मसुराची डाळ आवडती, हरसू भैयाला आवडती, मला आवडती. म्हणलं चला आता आपण डाळच बनवतो. मग आज लेकराला नाश्ता बनवून दिला आणि जागीच स्वयंपाक करायला बसले. काहून तर लय गरमी होती आणि म्हणलं मग आपण स्वयंपाक करूनच घ्यावा आता. आता लगेच डाळ आता बनली आपली डाळ आणि लगेच म्हणलं मग भांडे घासायला बसावं आता. आणि लेकरायला आंघोळी केल्यात तर त्याचे कपडे धुवायचे राहिलेत, तर ते कपडे गिपडे धुवून टाकते. हेडो टाकून द्यायला म्हणजे मग काय एवढं टेन्शन फ्री असतो आपण. आणि मग त्याच्यानंतर कामं चाललेच आहेत. एकदा कामं करायला बसलं तर मग काय उशीर लागत नाही काम करायला. तर आता कामं आवरून घेते, पण म्हणलं आधी हेडो टाकावं आणि हेडो टाकल्याच्या नंतर म्हणलं मग चालूच राहतात कामं. आज लगे नाश्ता पाणी झाला आणि छकूचा तुम्हाला सांगेलच आहे, बिस्किटाचा नाश्ता असतोय. आणि हरसूबाई खाल्ली नाश्त्याला चुनगुळ्याची भाजी, त्याला आवडते. तुमच्या इकडे काय म्हणते चुनगुळ्याच्या भाजीला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडे चुनगुळ्याच्या भाजीला बेसनापासून बनते ते आणि काळ्या मसाल्यात बनवावं लागते. तर तुमच्या इकडे काय म्हणते तर मग सांगा मला तुम्ही भावांनो बहिणींनो. आमच्या इकडं म्हणते चुनगुळे. तर हरसूला बनवली होती चुनगुळ्याची भाजी आणि मसुराची डाळ, तर त्याच्या पुरतीच बनवली, आम्हाला काय खायची नव्हती म्हणून डाळ बनवली. आता हरसू भैयाचं चाललंय आता आराम करणं आणि हरसूच्या पप्पाचा पण आराम सुरू आहे. झोपेलेत नाही तर हेडत मग उमजे असल्यावर बोलतेतच. म्हणजे आज लय लवकर गेलते ते कामाला आणि असं पण त्यायला दर दिवसच जावं लागतंय सकाळी सकाळी जायचं. म्हणजे आज तर 5च्या अगोदर गेलते आणि मग घरी येते तर 8ला. मग नाश्ता पाणी करून आराम नाहीत करत ते, मग त्याला आळस येते एकदा झोपल्यावर, मग ते काय उठत नाहीत म्हणून आराम नसतेत करत. नाश्ता करते आणि लगेच मग 10 वाजता मग ते डबल जाते. मग दुपारचे 2 वाजता यायचं आणि संध्याकाळी 5ला जायचं, म्हणजे झोप होत नाही. रात्रीच्या टायमाला पण 2-2 3-3 वाजते घरी यायला, मग झोप होत नाही. आज त्याच्याकडे थोडा टाईम आहे तर झोपलेत. चला भावांनो बहिणींनो, आज तुमच्या ताईचे लय कामं पडेल तर आता मला घ्यावं लागन कामं करून. आणि असे घरातले काय मला कोणी म्हणत नाही कामं पडेल आणि एवढं काढायला लागले काढत राहते का काय. माझ्या घरातले मला लय सपोर्ट करते, तिघं माझे लेकरं सपोर्ट करते, हरसूचे पप्पा लेकरं सगळे सपोर्ट करते. काम जर राहिलं हेडो काढायचा असला आपल्याला तर कोणीच काही म्हणत नाही, हेडोच काढत बसली का काम राहिले काम सोडून दिलंय. त्याला माहिती कधीतरी हीच करणार आहे म्हणून. आणि मला असा पण काम करायला काय टाईम लागत नाही. एकदा काम करायला भिडले तर मग मी आरामच करत नसते, कामं करूनच मग आराम करायचा डायरेक्ट. आता काय नाही, भांडे आणि कपडे राहिले. घरं तर आज रविवार होता तर मग घरं घासून घेतले. म्हणजे आज मी हरसूचे पप्पा गेले, थोडा आराम मी पण केला आणि मग लगेच कामं करून घेतले. पण मग जास्त करून आता सुट्ट्या आहे उन्हाळ्याच्या, तर लेकरायचा आरामशीर नाश्ते पाणी चालते म्हणून कामाला उशीर होतो. नाही तर 8 वाजता मग काहीच कामं दिसत नाही. तर 8 वाजले तर मी कपडे वाळू घालत असते लगे 8 वाजता, म्हणजे मग काहीच कामं राहत नाही. आणि हरसूच्या पप्पाला पण 8 वाजताच नाश्ता पाणी बनवून देत असते. पण उन्हाळ्याच्या सुट्ट्यामुळं मग एवढे कामं लांबते. शाळा चालू असली तर आपण आपले लेकरं शाळेत जाते तर मग त्याच्यामुळे एवढे काय कामं राहत नाहीत. म्हणजे त्याला आवरून दिलं म्हणजे आपल्या 8 वाजताच कामं, म्हणजे 5 वाजता उठूनच जात असते मी. उठायचं, पाणी गिनी ठेवायचं. पण आता नाही एवढे कामं होऊ राहिले मग लवकर. आता मला वाटतंय चला लेकरं आहेत सुट्ट्याला गेले सुट्ट्याला गेले, त्याच्यामुळं मग आरामानं कामं चालते.
आणि मग तरी पण आमचा सकाळचा स्वयंपाक म्हणजे सगळे नाश्ता पाणी करते, तर मला 1 वाजतोय स्वयंपाकाला. कंप्लीट मा 1 वाजता स्वयंपाक होऊन जातोय. तर मग 2 वाजता हरसूचे पप्पा येते, त्याच्यानंतर जेवणं करायचे, भांडे गिंडे आवरायचे. आता उन्हाळ्याच्या सुट्टीमुळं काय एवढा आराम भेटत नाही, म्हणजे चालूच राहावं लागते घरातल्या कामायला. असं आहे आता उन्हाळ्याची सुट्टी. आणि लेकरायची उन्हाळ्याच्या सुट्टीत मजा राहते, त्याला आराम असतोय त्याच्यामुळं. आमचा हरसू भैया हसायला लागलाय मला आता, आहे का नाही भैया? बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.